नमस्कार. मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा, एकनाथ शिंदे यांची खुश खबर लाडक्या बहिणींसाठी आहे. वर्षभर चालणार आहे ladaki bahin yojana. त्याचं हे सर्वात महत्त्वाचं म्हणजे साक्षीदार म्हणजे दिवाळी बोनस 3000 रुपये तुमच्या खात्यात पडत आहेत. तरी तुम्ही जाऊन तुमच्या खात्यामध्ये चेक करा पडलेत का नाही, आणि या व्हिडिओला संपूर्ण पहा. यामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे, तुमच्या कुठल्या खात्यामध्ये कशा पद्धतीने पैसे पडलेले आहेत हे तपासण्यासाठी काय करावं लागतं. तर तत्पूर्वी हा व्हिडिओ पाहण्याच्या अगोदर पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती करतो की जर व्हिडिओ आवडला असेल तरच लाईक करा, जर पैसे मिळाले असतील तर लाईक करा, नाही मिळाले असेल तर कॉमेंट करा.
महाराष्ट्रातली आत्तापर्यंतची सर्वात हिट झालेली योजना म्हणजेच मुख्यमंत्री ladaki bahin yojana. याच्या पुराव्यासहित या ठिकाणी या योजनेचा लाभ बऱ्याच महिलांना मिळालेला आहे. त्यांना या योजनेचा लाभ मिळाला आहे त्यांनी या व्हिडिओला लाईक करावं आणि ज्या महिलांना या योजनेचा एकही रुपये लाभ मिळालेला नाही त्या महिलांनी या व्हिडिओच्या खाली कॉमेंट करावे, जेणेकरून आपल्या प्रश्नांचं मी समाधान देऊ शकेन. चला तर जाणून घेऊया मुख्यमंत्री माझी ladaki bahin yojana काय आहे. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी ladaki bahin yojana सुरू करण्यास महाराष्ट्र शासनाने 28 जून 2024 रोजी मान्यता दिली. या योजनेमार्फत महाराष्ट्र राज्यातील 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना दर महिना 1500 रुपये असा आर्थिक लाभ DBTद्वारे देण्यात येणार आहे. खरं तर या योजनेअंतर्गत 3000 रुपये प्रत्येकांच्या खात्यामध्ये पडायला हवे होते, पण काही महिलांना या योजनेचा 3000 रुपयाचा लाभ मिळाला नाही. तरी तुम्ही त्या ठिकाणी काळजी करायची काही गरज नाही आहे, त्यामध्ये नक्की पैसे पडणार आहेत. तुम्ही कदाचित तुमचा फॉर्म जो आहे लाडकी बहीण योजनेचा, तो फॉर्म कदाचित तुम्ही अंगणवाडी सेविकाकडे दिला असावे, कदाचित तुम्ही सेतूवरून भरलेला असावे,
कदाचित तुमच्या खात्यात पैसे पडले असावे, पण तुम्ही ते चेक करू शकले नाहीत, कारण तुमच्या आधार कार्डला वेगवेगळ्या बँकेशी जर समजा लिंक असेल तर त्या बँकेमध्ये देखील पडलं असावे. कुणाचं पोस्टात खातं असेल किंवा कुणाचं महाराष्ट्र बँकेत असेल, कुणाला किंवा IDBI बँकेत असेल किंवा HDFC बँकेत असेल, तर पुन्हा एकदा आधार कार्डच्या आधारावरून तुम्ही तपासून पहा, कदाचित तुम्हाला 3000 मिळालेले असावे.
अशा महत्त्वाच्या आणि उपयुक्त अपडेटसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा टॉपिक गाईड हा यूट्यूब चॅनल तुमच्या सेवेत.